मोठं चॅलेंज होतं परंतु उदळलेल्या गुलाल असताना सुद्धा विजय श्री काय सांगेल या विजयाबद्दल मी पहिल्यांदाच सांगितलं होतं की आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा उमेदवार चुकलेला आहे या ठिकाणी यशवंत विचाराचा हा उमेदवार नव्हता चार हजार कोटीचा घोटाळा केलेला सामान्य शेतकऱ्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलेला उमेदवार होता आणि जनतेनं त्याला त्याची जागा दाखवून दिलेली आहे कोरेगावचा मतदार हा आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पाठीशी ठाम उभं राहिला भुलतापांना अजिबात बाजूला गेलेला नाही आणि अत्यंत चांगली गोष्ट म्हणजे ज्या पाणी योजना झाल्या मतदार मतदारसंघामध्ये त्याचा हा विजय आहे एकूण पहिल्यांदा गुलाल उधळला गेला गोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये मोठी मिरवणुकीची तयारी झालेली होती गुलाल उधळला होता आणि अचानक ही चित्र पालटत काय सांगायचं ही हॅट्रिक आहे त्यांची त्यांना गुलालाच्या नंतर बुक्का मिळतो माणसाच मन हे स्वच्छ लागतं आणि भगवंताला अभिप्रेत ज्या वेळेला तुम्ही वागत नाही तोंडात एक आणि पोटात एक त्याला भगवंत तुम्हाला ही शिक्षा देतो